Good evening. आता वाजले संध्याकाळचे चार. तुम्ही बघू शकता हे पाठी आहे घर, तिथून आम्ही निघालो. आता आमच्या ह्या समोरच्या मंदिरामध्ये महालक्ष्मी मातेच्या मंदिरात चाललो आहे. सो दाखवतो तुम्हाला. ह्या दोघी पुढे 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 चालल्यात. पक्ष्यांचा आवाज बघा, ऐकू शकता.
चमटून चमटून मंदिरातच कोणता आलं कपू. शबास शबास, बोला.
पाया पडलं.
मंदिरात अगदी लक्ष्मीला आला, लक्ष्मी मंदिरला आला,
लक्ष्मी मातेचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही.
लक्ष्मी मंदिरला आला पाया पडायला. हा, सेम टू सेम. हॅलो, हा,
बोल ना लक्ष्मी माते की जय म्हणून.
लक्ष्मी माते की जय जय.
लक्ष्मी माते की जय, महाकाली माते की.
अगदी साडी चोळीन, अगदी वटी भरीन. त्यानं नाही आणलं तरी मी भरीन, पण त्याचं होऊ दे.
बघू शकता हे जुन्या काळातले आहेत. ह्या देवांना पहिले पूजायचे, त्याच्यानंतर मग हे मूर्ती आतमध्ये बनवलं आहे. हा बघू शकता हा सभा मंडप आहे. जेव्हा काही इथे जत्रा वगैरे असते तेव्हा जेवण वगैरे इकडे होतं या पूर्ण छताखाली. हे तुम्हाला मंदिर दाखवतो, एकदम जुन्या काळातलं मंदिर आहे, खूप जुनं आहे बांधलेलं मंदिर. आत्ताच थोडंसं याच्यात नूतनीकरण केलेलं आहे, लाद्या वगैरे घातलेल्या आहेत.
ते सांग ना, आपण आंघोळ केलं की पहिलं दर्शन होत.
आम्हाला या ते समोरच घर आहे आमचं, तिथून दिसतंय बघा, दिसेल तुम्हाला. आम्ही जेव्हा आंघोळ करतो तेव्हा समोर आमच्या ह्याच्यामधून घर दिसतं.
आम्ही पहिलं दर्शन
पहिलं दर्शन आम्हाला देवीचं होतं. बघू शकता हे जुन्या काळातलं कसं लाकडाचं बांधकाम आहे, वरती कसं बनवलेलं आहे, देऊळ आहे.
जरा घेतला तर चालेल आता.
हा सभा मंडप आहे. इकडे काही पण प्रोग्राम असतात जेव्हा जत्रा वगैरे, तर इकडे नमन म्हणा किंवा काही प्रोग्राम वगैरे होतात.
हे घाल देवाचं.
इकडे पालख्या नाचवल्या जातात.
ते पण घाल.
ज्या ज्या जत्रा असते देवीची तेव्हा इकडे ह्या पटांगणात पालख्या नाचवल्या जातात. चला आता याच्यात आम्ही तुम्हाला पुढचं देऊळ दाखवतो, मंदिर.
मंदिर दाखवतो.
हे गाडी लावली आहे आमची. बघू शकता इथे कुठलीच काहीच घरं नाही आहेत, फक्त ते एकच घर आहे आपलं.
दिसत असेल. तुम्ही बघू शकता. आता मी दुसऱ्या मंदिरात आलो आहे. आजूबाजूला काहीच नाही आहे. हे आहे भवानीचं मंदिर, या लोकांचे कुलदैवत श्री भवानी माते की जय. आई भैरी भवानी.
सगळे तिथं काय करतोस तू?
रुद्रा
रुद्र रेडी पहिले असं होतं ना, आता हे मुकुट कुठे?
तर आम्ही आलो आहे आमच्या कुलदैवत भैरी भवानीच्या इथे.
बाबू दे ती पिशवी.
आता पूजेची तयारी चालू आहे, ओटी भरायची.
दे ना.
खूप जुनं मंदिर आहे भैरी भवानीचं. आता थोड्या आता पुढच्या वर्षी हे बांधणार पण आहेत, ते तर चालू आहे बांधकामासाठी निधी गोळा करतायत.
फुलं
जागृत देवस्थान आहे. इथे रात्रीच्या वेळी वाघ वगैरे येतो मंदिराच्या पाठी.
सगळे टाकू.
तर पूजा ओटी भरायची तयारी चालू आहे. फुलं आणलेली आहेत.
तू कशाला घेतेस ते?
काम करे.
थांब थांब
जरा ओट ओटीचं सामान दाखव जरा, पुढे कर ना असा.
आपण आणलं ते.
रुद्रा, बघ आपण आणलेलंच घर.
<laughs> रुद्रा सर्वांना इन्स्ट्रक्शन देतोय, आपण आणलंय सामान, त्या सामानामध्ये ओटी भरायची.
बरोबर. सगळे नाही घ्यायचे.
मग सगळेच घ्यायचे, अजून कुठे जायचं?
रुजा रुद्रा कसा सर्व शुद्ध करतोय, गोमूत्र सगळीकडे शिंपडतोय. त्याला पूजा करायला खूप हौस आहे.
पण त्यांना खाल्लं नाही, त्यांच्या आले अंगलोट. मी काय तुमचे पैसे खाल्ले नाही काय नाही.
हळदी कुंकू लाव.
माझ्या मंदिरामध्ये येणारे लोक मी आपला लाभ लाभ सरकार यात्रेत गेले, तू दहा रुपये दे, म्हणजे पन्नास रुपये दे आणि शंभर रुपये, त्याच्यात आम्ही आपला उदरनिर्वाह करणार. अहोरात्र आम्ही त्या देवीची बत्ती लावला. त्याच्यावरून त्यांचे आमचे भानगड झाले माझे ना त्यांचे.
फुलं घाल.
तू माझ्या आईशी समान आहे, माझ्या भाऊजाई समान आहे, बहिणी समान आहे, बरोबर. आपण अरण्या म्हणायचं, तू देव बघितलं त्यांना बघून घे.
बस आहे बरोबर.
रुद्रा
फुलं ठेव आता तिथे.
ये ठेव.
बाकी बरे सगळे.
हो, बरी आहे.
तुम्ही केव्हा आलेले?
आता झाले दोन चार दिवस.
दोघांनी पाया पडा रे.
बाबा ये.
दोघांनी पण तांदूळ टाकून पाया पडा ना एकदम.
एकदम करा.
हा.
हा बरं, आता काढा फोटो.
आता यांच्या पण पडा.
नको ना.
नाही पडा रे दोघांनी पण.
अरे बाबा,
हा.
आई आई आता
थांबा, तो पडतोय बरोबर, थांबा, पडू दे त्याला.
हा, पाया पडणार. हा, बस खाली. हा.
खाली ठेव, खाली जमिनीवरती ठेव बाबू, जमिनीवरती.
खाली असा झोपून दे. बस.
आणि एक सारखा रडतो, त्याची रडबीड सगळं बंद होऊ दे, जरा बॉडी चांगला होऊ दे.
जरा चिडतो ले.
हा.
त्रिभुवनाचा अवतार करतो ब्रह्मविष्णुमय कोणची मालकीन लक्ष्मी मंकाळी आणि तो त्यांची कुळदैवता चौसष्ट खेड्याची भरे भवानी. आज ही लेकरं गाडी घोड्यातून फिरणार आहेत, रात्री रात्रीचे फिरणार, वय वागेचा किरडू काटा हाणे तोटा डॉक्टर पाणी औषध पाणी न करता बरेपणाचा टेक लावता. तुझ्या कपाळे हळद पिंजरीचा मलवड भरल्या. प्रत्येकाचा अखंड सौभाग्याचं लिहिणं कायम सुखम आहे. त्यांच्या हाडामासात रक्तामासामध्ये जेवढं दुःख असेल तेवढं तुझ्या पायाखाली ठेव. या लेकराने काडी काडी करून संसार उभा केला, त्याला कोणाची तरी दिष्ट लागला. तसा रामान बाण मारला आणि दुश्मनाचे टांग अडकवला, त्याप्रमाणे अडताल बाजूला करते. आज आपली चिलं पिलं घेऊन सात समुद्राच्या पलीकडं मुंबईसारख्या परदेशात पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चार.